मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे स्वच्छता मोहिमेतून शिवप्रेमाची साक्ष. राजा शिवछत्रपती परिवार ची 51वी मोहीम यशस्वी.
मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे राजा शिवछत्रपती परिवार च्या वतीने स्वच्छता मोहिमेस उत्स्फूर्त प्रतिसाद. अकोला बुलढाणा विभागाच्या वतीने 51वी मोहीम यशस्वी. सिंदखेड राजा येथे दिनांक 20 जुलै 2025 रोजी राज्यात ऐतिहासिक वारसा संवर्धनासाठी कार्यरत असलेल्या राजा शिवछत्रपती परिवार संस्थेच्या अकोला बुलढाणा विभागाच्या वतीने स्वच्छता मोहीम क्रमांक 51 मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्वच्छता मोहिमेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा श्रीमंत लखुजीराव जाधवराव यांचे वंशज अतिश राजे जाधव यांच्या हस्ते मा जिजाऊंच्या पूजनाने करण्यात आली. पूजनानंतर उपस्थित मावळ्यांनी गडकोट आणि परिसरातील गवत, काटेरी झुडपे, प्लास्टिकसह इतर कचरा स्वच्छ करण्याचे कार्य केले. या मोहिमेत 40 मावळे, 5 रणरागिणी व 3 बालमावळे असे एकूण 48 मावळे सहभागी झाले. विशेष म्हणजे स्थानिक गावकऱ्यांनीही यामध्ये सहभाग घेतल्यामुळे मोहिमेला सामाजिक पाठबळ मिळाले. राजा शिवछत्रपती परिवार ही संस्था सध्या महाराष्ट्रातील 26 जिल्ह्यांमध्ये कार्यरत असून गडकिल्ले, ऐतिहासिक वास्तू व पौराणिक स्थळांचे संवर्धन व स्वच्छता हेच संस्थेचे ध्येय आहे. दर महिन्याच्या एका रविवारी स्वखर्चाने मोहिमा राबवून इतिहास आणि संस्कृतीचे जतन केले जाते. अकोला बुलढाणा विभागाने आतापर्यंत बाळापूर किल्ला, गोंधनापूर किल्ला, अकोल्याचा असदगड, सिंदखेड राजा राजवाडा, आडगाव राजा राजवाडा आणि पातूरचा नानासाहेब वाडा अशा 51 ऐतिहासिक स्थळांवर मोहिमा राबविल्या आहेत. या मोहिमांमधून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, इतिहास आणि संस्कृती नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्याचे कार्य प्रभावीपणे सुरू आहे. स्वच्छता ही केवळ कामगिरी नसून ती इतिहासाविषयी असलेली निष्ठा आणि अस्मिता जपण्याची जाणीव असल्याचे मत यावेळी मावळ्यांनी व्यक्त केले.
राजा शिवछत्रपती परिवार संस्था ही आमची संस्था महाराष्ट्रात 32 जिल्ह्यात कार्यरत असून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या किल्ल्यावर गडसंवर्धन, स्वच्छता मोहीम असे कार्य करत असते. याच संस्थेचा एक विभाग म्हणजे आपला अकोला बुलढाणा विभाग. हा विभाग सध्या जिजाऊ माता, जिजाऊ मा सृष्टी सिंदखेड राजा येथे काम करत आहे. आपली या विभागाची जवळपास ही 51वी मोहीम आहे. या विभागाची गोंधनापूर, अकोल्याचा असदगड, बाळापूरचा किल्ला, मेहुणा राजा, आडगाव राजा आणि सिंदखेड राजा या सर्वच राजवाडे, किल्ले आणि ह्या येथे स्वच्छता मोहीम झालेल्या आहेत.